नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक हृदयस्पर्शी कथा, श्रीमंत वृद्धाश्रम, एक आनंदमय जग. श्रीमंत वृद्धाश्रम ही पाटी पाहून मी आश्चर्यचकित झाले. वृद्धाश्रम आणि श्रीमंती ह्या दोन संकल्पना एकत्र कशा असू शकतात, ह्या उत्सुकतेने मी आत शिरले. पहिल्या नजरेतच काहीसा नवलाचा अनुभव आला. वातावरणात कोणतीही उदासीनता किंवा निराशा जाणवत नव्हती. उलट स्वयंपाकघरातून येणारा खमंग वास आणि हास्याचे निनाद माझ्या स्वागतासाठी उत्सुक असलेल्या प्रेमळ मनांची साक्ष देत होते. मी वासाच्या दिशेने वळले आणि स्वयंपाकघरात प्रवेश करताच जे दृश्य बघितले ते भारावून टाकणारे होते. काही आज्या मोठ्या कढईत पोहे भाजत होत्या, तर काहींनी लाडू, चकल्या आणि करंजाच्या तयारीत हात गुंतवले होते. आजोबाही मागे नव्हते बरं का. त्यांचे थरथरते हात चकलीच्या सोऱ्यातून सुबक चकल्या टाकत होते, तर काही जण चिवड्यासाठी मिरची, कढीपत्ता आणि खोबऱ्याच्या फोडी तयार करत होते. इथे कोणीही निसंग नव्हते, एकाकी नव्हते. सगळे एकत्र होते. एकमेकांच्या गप्पा, कोपरखळ्या आणि मिश्किल बोलण्याने वातावरण अगदीच प्रसन्न होत होते. "अहो आजी, जरा साखर कमी घाला, आधीच तुमच्या हाताचा गोडवा भरपूर आहे." तर आजी म्हणाल्या, "अहो भाऊ, तोंडात कमी आणि चिवड्यात काजू जास्त पडू द्या बरं का." हास्यविनोदाच्या या प्रेमळ स्वरात मी हरवून गेले होते. वृद्धाश्रमाची कल्पना म्हणजे एकाकी, उदास आणि अडगळीत टाकलेली लोकं अशी माझी समजूत होती. मात्र इथे आले आणि साक्षात्कारच झाला. हा वृद्धाश्रम नव्हे, एक समृद्ध आनंदी कुटुंब होते. मी अजूनही विचारातच होते. एवढा मोठा फराळ नेमका जातो कुठे? हा प्रश्न माझ्या मनात उमटताच एका आजीने माझ्या मनातले विचार वाचले आणि हसत सांगितले, "आम्ही आमच्या हाताने फराळ करतो, कारण आम्हाला कोणाकडून येईल याची वाट पाहायची नाही. आम्ही स्वावलंबी आहोत." त्या वृद्ध मंडळींचे मन केवळ स्वतःपुरते नव्हते. त्यांनी हा फराळ अनाथ आश्रमातील मुलांसाठी, रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या गरिबांसाठी, झोपडपट्टीत राहणाऱ्या कुटुंबांसाठी तयार केला होता. त्यांच्या जीवनात केवळ दुःख नाही, दातृत्वही होते. आम्ही दिवाळीपुरतेच थांबत नाही. नाताळाच्या वेळी केक बनवतो, संक्रांतीला दुसऱ्या वृद्धाश्रमात तिळगुळ देतो. आमच्यापैकी एक आजोबा उत्कृष्ट गायक आहेत. त्यांच्याकडे नवोदित गायक मार्गदर्शनासाठी येतात. काही आजोबा गणित शिक्षक होते. ते गरीब मुलांना गणित शिकवतात. आमच्या आज्या माहेर नसलेल्या मुलींचे बाळंतपण करतात. हे ऐकून माझ्या डोळ्यात नकळत पाणी आले. वृद्धाश्रम हा शब्द जिथे कटुतेने उच्चारला जातो, त्या शब्दाला इथे इतका गोडवा मिळालेला पाहून मन भारावून गेले.
मी विचारले, "घरच्यांबद्दल तुम्हाला कधी वाटत नाही का?" इतका वेळ उत्साहाने बोलणाऱ्या आजी-आजोबांच्या डोळ्यांत एक क्षण नीरव शांतता उतरली. त्यांचा हात काम करताना थबकला. कुणाचे मूल परदेशात होते, कुणाला घरात नकोसे केले होते, तर कुणाला अडगळ समजून सोडून दिले होते. इतक्यात बाहेरून एक आजोबा, नानूमामा, हातात एक सुंदरसा दिवा घेऊन आले. त्यांनी स्वतः हा कंदील 2 दिवस मेहनत घेऊन बनवला होता. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून व्यवस्थापक म्हणाले, "नानूमामांनी लहान बहिणींना आई-वडिलांच्या मायेने वाढवले. त्यांना चांगल्या घरी पाठवले, मात्र लग्नासाठी वेळच मिळाला नाही. आता वृद्ध झाले तर बहिणींनी जबाबदारी नाकारली. उलट घर पडायचे ठरल्यावर त्यांनी हक्क सांगितला." त्यांचे हे बोलणे ऐकून मला असह्य झाले. पण जेव्हा मी पाहिले की नानूमामांच्या चेहऱ्यावर अजिबात कटुता नव्हती, ते आनंदात होते, कारण इथे त्यांना नवे कुटुंब लाभले होते. वत्सलाताई म्हणाल्या, "माझ्या भाऊबीजेला भाऊ नव्हता, पण नानूमामांनी मला बहीण मानले आणि ओवाळायला सांगितले. ओवाळणीला लोकर आणि सुया दिल्या आणि सांगितले, थंडी येतेय, स्वेटर विणून ठेव." आज वत्सलाताईंना अनेक भावंडे मिळाली होती. नानूमामा एकटे नव्हते, त्यांचे प्रेम देणारे अनेक जण होते. संध्याकाळी वृद्धाश्रमातले आकाशकंदील चमकत होते. दिव्यांच्या प्रकाशात संपूर्ण आवार झगमगत होते. सर्व वृद्ध मंडळी आपल्या खास कपड्यात सजून नवगायकांच्या गाण्यांची वाट पाहत होते. संगीतात रमणारा वृद्धाश्रम म्हणजे एक वेगळाच सकारात्मक ऊर्जेचा केंद्र होते. मी हळू तिथून निघाले. मी इथे मदतीचा हात देण्यासाठी आले होते, पण मला समजले की खरी श्रीमंती ही संपत्तीमध्ये नसते, तर आनंद देण्याच्या वृत्तीत असते. बाहेर पडताना माझी नजर पुन्हा त्या पाटीकडे गेली, shrimant वृद्धाश्रम. आणि त्या क्षणी मला कळाले, स्वर्गात जाण्यासाठी आभाळात जाण्याची गरज नाही. हा स्वर्ग आपल्या आसपास असतो, तो फक्त पाहण्याची नजर लागते. मानाचा मुजरा त्या श्रीमंत वृद्धाश्रमाला.